काय के था। मी आज दिवसभर हसतोय माझ्या तोंडावर एक हस्य आहे कारण महाराजांसाठी एक पहिली राजकीय केस माझ्यावर जर झाली असेल तर मला खूप आनंद झाला त्याचा मी सकाळी उठलं मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली आहे महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि गोबर शाखे उद्घ उद्घाटनासाठी गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे शहर ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलंय तर तुम्ही बघायला याल का तर मी लगेच बोललो हो तर आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद उद्घाटन करू तर मी, मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस होईल तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली हो। तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचं अल्टिमेटम दिलं परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो आजच मला वाटतं की महाराज असे घाण्याड्या कपडे जर गुंडाळून ठेवलं तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते मी सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माय महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप आव बरं वाटलं आदित्यजींच एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट आपली मी आत्ताच्याच वाचली मी आता त्यांना भेटायला पण चाललो पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा भेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडलं नाही ना मला पण कळलं नाही पण चार महिन्यात वा, वा, मा, मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे पक्षप्रवेशांना गेले मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना ओपन करा ना मंत्र्यांना वेळ नसेल तर

आणि त्यांचा ऍब्सोल्युटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने हो का रकून ठेवलं तुम्हाला वेळ नाहीये दुसऱ्यांना कोणातरी पाठवा ओपनिंग तर करा लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या आणि ते खाली असा समजलं पुतळा आता पुतळा नाही गुंडाळलाय त्यांनी आता त्या अख्ख्या त्या चौकाला हे घेतलंय कपडा तो पण आम्ही काढू महाराज इथे शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे कुठेतरी अपमान करतायत अपमान झालाच चा, आहे चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली मला तर सॉरी पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ म्हणजे घाणे परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला ते फडकं ठेवलेलं ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ आदित्य ठाकरे म्हणतात की दादागिरी सहन केली जाणार खरंच दादागिरी होती पोलिसांची तिथे तुम्हाला थांबवलं गेलं था थोडा वेळ थोडीशी ते त्यांचा शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे त्यांना मी काय बोलणार नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यां ज्यांना जबाबदार असतात तर मी त्यांना काय बोलणार नाही पण हो मग थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे कारण आता जे पोलिस प्रोटेक्शन वाढलंय तिकडे ते कधीतरी कमी होणार ना आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाहीये पण छोटी ते महाराज आहेत

मग काय बाकी आहे तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपवून पण नाही घेणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलिस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाहीये पण मला वाटतं महाराज हे महाराज आहेत आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं मुख्यमंत्री उद्घाटन झालं नाही नाही आम्ही ते लोकांसाठी उघडणार आहोत तर महाराजांचं मला वाटतं की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही झाला तरी त्याला असं थांबवून ठेवू आपण शकत नाही हे, हे हे ही माझी भावना नाही तर मला वाटतं प्रत्येकाची भावना आहे त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाही आहे तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही उघडू

काय काय हसले फक्त आदित्य ठाकरे की तुम्ही भेट घेणार आहात म्हणताय पुन्हा एकदा हा सगळा पुतळ्याचा तो सगळा परिसर झाकून ठेवलेला आहे मी त्यांना सोबत घेऊन काही आंदोलन किंवा त्या ठिकाणचं त्या जे अनावरण घातलेलं आहे ते काढणार नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतो त्याच्यामुळे हा विषय नाही मला तर जस्ट कळलं की त्यांनी मायाठी लिहिलं तर तो विषय पण आम्ही बोलू

एक थोडासा वेगळा प्रश्न गेल्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडनं असेल बऱ्याच यंग लोकांना संधी देण्यात आलेली होती मनसेमधून यावेळेला काय स्थिती आहे आमचं काम चालू आहे अनेक विद्यार्थी संघी पण मुलं मुली आहेत ज्यांची इच्छा आहे मी साहेबांकडे संपूर्ण लक्ष देणार त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे आणि ते बघू होत कसं होतं मनसे तसं तरुणांचाच पक्ष मानला जातो पण त्यांनीही त्यातही तरुणांना संधी मिळेल नाही नक्कीच मिळणार नक्कीच मिळणार आणि त्या प्रकारचं काम पण चालू आहे प्रत्येक विभागात दोन्ही पक्षामध्ये मला माहित नाही ते वरिष्ठांना माहिती धन्यवाद थँक्यू हे आहे देशातील नंबर वन न्यूज नु। नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव